सिटी इंडिया न्यूज महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल पुरवणी अर्थसंकल्पात तरतूद करण्याची मंत्री संजय शिरसाट नामदार भरतशेठ गोगावले यांची ग्वाही मनोज खांबे यांचे उपोषण स्थगित चौदार तळे सत्याग्रह वर्धापन दिन आणि मनुस्मृती दहन दिन वर्धापन दिनाला पुरवणी अर्थसंकल्पात तरतूद करण्याची ग्वाही राज्याचे सामाजिक न्यायमंत्री नामदार संजय शिरसाट आणि रोजगार हमी फलोत्पादन आणि खारभूमी विकास मंत्री नामदार भरतशेर गोगावले यांनी दिले त्यांच्या या आश्वासनानंतर मराठी पत्रकार परिषदेचे कोकण विभाग सचिव मनोज खांबे यांना आपले उपोषण मागे घ्यावे लागले चौदार सत्याग्रह वर्धापन दिन आणि मनुस्मृती दहन दिनाच्या वर्धापन दिनी आंबेडकरी जनता लाखोंच्या संख्येने महाडमध्ये डॉक्टर आम बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी महाडमध्ये येत असते त्यांच्यासाठी महाडमध्ये कोणत्याही मूलभूत सुविधा उपलब्ध नसल्याने त्यांना प्रचंड गैरसोयी सहन कराव्या लागतात या दोन्ही वर्धापन दिनांसाठी दरवर्षी दोन कोटी रुपयांची तरतूद अर्थसंकल्पात करण्यात यावी चौदार तळे परिसराचे नव्याने सुशोभीकरण करण्यात यावे चौदार तळ्यातील पाण्याचे अत्याधुनिक पद्धतीने शुद्धीकरण करून पाणी पिण्यायोग्य करण्यात यावे दोन हजार सत्तावीसमध्ये चौदार तळे सत्याग्रहाचा शतक महोत्सवी वर्धापन दिन शासन स्तरावर भव्य प्रमाणात साजरा करण्यात यावा या मागण्यांसाठी श्री खांबे यांनी हे उपोषण सुरू केले होते नामदार शिरसाट आणि नामदार गोगावले यांनी उपोषणकर्ते मनोज खांबे यांची भेट घेऊन यासंदर्भात शासन करत असलेली आणि करणार असलेली कामं यांची माहिती त्यांना देत उपोषण मागे घेण्याची विनंती केली त्यांच्या विनंतीला मान देत श्री खांबे यांना नामदार संजय शिरसाट यांच्या हस्ते पाणी घेत आपले उपोषण स्थगित केले We'll <laughs> कतारतळे वर्धापन दिन आणि क्रांतीभूमी वर्धापन दिन या दोन वर्धापन दिनासाठी देशभरातून लाखो अनुयायी आंबेडकरी अनुयायी येत असतात मात्र त्यांची अतिशय गैरसोय होते सुविधा पुरवल्या जात नाही कारण इथली महाड नगरपालिका ही क वर्गातली आहे त्यांची तेवढी कुवत नसल्यामुळे आपण अर्थसंकल्पामध्येच राज्य सरकारच्या दोन कोटी रुपये या दोन्ही कार्यक्रमांसाठी दरवर्षी नियमित द्यावे या दृती मातकल्पामध्ये मध्ये ती मागणी पूर्ण झाली नाही म्हणून मी उपोषणाला बसलो होतो आज सामाजिक न्याय मंत्री संजय आणि रोजगारी भरत शिर गोगावले हे दो दोन्ही मंत्री या ठिकाणी आले होते आणि त्यांनी या ठिकाणी माझ्या ठिक उपोषणास्थळी भेट दिली आणि त्यांनी संजय शिरसाट या म, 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 मंत्री महोदयांनी मला आश्वासन दिले आहे की पुरवणे अर्थसंकल्पामध्ये आपण ह्या दोन कोटीची तरतूद करू आणि त्यामुळे मी हे उपोषण भाग घेत आहे